मध्ये गेले मुंडे साहेबाच्या जीवावर खासदारकी मिळाली, त्याच मुंडे साहेबांना टांगवर गेले. इतिहास आहे, ती गद्दार आहेत. फक्त त्यांना पर्याय इकडं त्याला पर्याय नव्हता म्हणून त्यांचं साधत गेलं. आता काँग्रेस पक्षानं माझ्या रूपानं पर्याय दिलाय. इकडे या, इकडे तुम्ही, मी सांगतो, त्यांना हात धरा, इथं बसा. तर सगळ्याशी गद्दारी, जनतेशी गद्दारी केलेली आहे. कृपया नादाला लागू नये. मी तुमचा सेवक आहे. तीस वर्षापासून कुठल्याही पदाशिवाय तुमच्यासाठी लढतोय. अठरा पगड जाती धर्मासाठी लढतोय. कोळी समाज बांधवासाठी सुद्धा अण्णा लढणार आहे. पांडुरंगाच्या साक्षीनं सांगतो. काय तिथं सभागृहात बर वीस वर्षात मला एक सांगा, तिकडे थांबलेली ज्ञान पोरो वीस वर तुम्हाला जसं कळतं तसं विधानसभेत एक दोन शब्द बोललेलं व्हिडिओ बघितला वगैरे सोशल मीडियात काय आमदारानं हा सांगा. मग मला सांगा, ह्यांना वाट कशाला लावतो आपण? तिथं पाठवतो कशाला? गुळ्याला गुळ्याला म्हैस लागली आणि खायला का आपले प्रश्न मांडायला? कधी पीक विम्यासाठी बोललेलं बघितलं? कधी शेतकऱ्याला कोणती नुकसान भरपाई मिळाली म्हणून बरं जाऊन बघितला? जे काही बोलायचं ते इथंच, इथं बोलायसाठी ना मी हाव ना, तुम्हाला विधानसभेत बोलायसाठी पाठवलंय. तिथं सभागृहात मुंबईत, तिथं काहीच नाही. सारखं इकडले पैसे आले का तिकडे काय का, किती गुत्तेदार आहेत सगळे, लातूरचे गुत्तेदार आणून बसलेले. आणि सगळी टक्केवारी गेल्या टर्म मध्ये होती, ह्या टर्म मध्ये पार्टनरशिप आहे फिफ्टी फिफ्टी. त्याच्या पुढला टप्पा गाठलाय. लूट, दुनियाची लूट चालू आहे. ह्या लुटीमुळे तालुक्याचा विकास रखडलाय. कुठलाच रोड टिकायला तयार नाही. चार महिन्यात सगळे रोड उद्ध्वस्त होऊन चालल्यात. फक्त पैशाने कर भरणं चालू आहे. ही चुकीचे कृत्य थांबवण्यासाठी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती, एक शब्द देतो मी तुम्हाला. मी आयुष्यात आयुष्यात सुभाष भाऊ ध्यानात ठेवा, एक रुपया कुणाकडून टक्केवारी लाच ह्या निलंगा देवणी शिरानपान तिन्ही तालुक्याकडून एक काकून बी घेऊन वाटणार नाही. कामाला, कार्यकर्त्याला, सरपंचाला, चेअरमनला, त्या त्या गावच्या माणसालाच प्राधान्य देईन.
कुणाचीही एकाचीही तीन तालुक्यात एक फुटभर बी जमीन कुठंच कब्जा करणार नाही. जर भविष्यात यज्ञ जरी केलो उदगीर म्हटला तरी यज्ञ केलेली जमीन हडपणार नाही. यज्ञ करीन पण जमीन हडपणार नाही, एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. कुण्याही अठरा पगड जाती धर्मातल्या गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा आरे तुरे सुद्धा बोलणार नाही, कुणाचाही अपमान करणार नाही. भेटल त्या प्रत्येकाचा तीन तालुक्यातल्या त्यानं कुण्या जातीचा, कुण्या धर्माचा, कुण्या पक्षाचा ही सुद्धा न बघता ज्यानं माझ्याकडे येईल त्याचं शंभर टक्के काम करून न्याय द्यायचा प्रयत्न करील. आणि तुम्हाला माहित आहे, तुम्ही सभागृहात जर मला पाठवलो, तिथं वर गेलो तर मी बशा बैल म्हणून बसण्यासारखा नाही. मी तिथं तुमच्या प्रश्नासाठी लढत उठणार नाही, मातणार नाही. तुमच्या सेवेचा घेतला वसा आयुष्यात टाकणार नाही. काही बी करा, दादगी वनगे करा. करता का? वर पैसे नाही की माझ्याकडे वाटायला, त्यानं वाटणार आहे की त्याने वाटल्यावर कसं करावं? घ्या घ्या माझा ऐका. इथं जसं आपल्या नदीच्या पलीकडल्या लोकांनी कसे केले, राणादादाचे घेतले आणि ओमराजेला साडेतीन लाख मतानं निवडून आणले. तसं उगं पस्तीस हजार नंतर मला पैसे यांचे ही आपलेच आपलेच पैसे खाल्ले आहेत. त्याच्यामुळं बिंदास त्यांचे घ्या, मला निवडून द्या. मग आता तुम्ही देता असं धरून जाऊ का? हा ना, मग हात तर ओळख म्हणजे कसं सांग कळते अय मोबाईल हा अय वाट्यावरली
इथे चेक करायचं, सेंटरला ज्यावेळेस येईल त्यावेळेस परफेक्ट हा मोबाईल क्रॉस.
ठीक आहे ना, उ करू नका बरं.
छेद आहे का सेंटरला? हे बघ, दिसतो का असं?
हा राईट, ठीक आहे अण्णा. येस, आमच्या मामाचा फोन आलाय आता बोला. तर काही नाही, मामाला सांगा बादशाह मला साथ देणार आहे म्हणून. येस, चला मग चूप येतो. तीन गाव करून अकरा पर्यंत पोहोचायचे. धन्यवाद.